नमस्कार, माझे नाव स्वराज सुनील जाधव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा हडसणी.
नमस्कार, माझे नाव साई अमोल दवणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा हडसणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
मित्रांनो, आजची समस्या अशी आहे की भारतात प्लास्टिक कचऱ्याचे वाढते प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे. दरवर्षी लाखो टन प्लास्टिक कचरा पर्यावरणाला हानी पोहोचवित आहे. त्यामुळे आरोग्याला हानी पोहोचत आहे. त्यामुळे आम्ही झाडांच्या पानांपासून ही पत्रावळी बनवली आहे, जे की लग्नाकार्यास उपयोग होतो. झाडांच्या पानांपासून बनवलेल्या पत्रावळीमुळे रोजगार निर्मिती पण आणि आपला हानी पण पोहोचत नाही. असे मला वाटते की या झाडांपासून बनवलेल्या पत्रावळीमुळे आपल्या आरोग्याला धोका पण होत नाही. त्यामुळे सर्वांनी ही पत्रावळी वापरली पाहिजे असे मला वाटते.